शेतकरी मित्रो नमस्कार. Soil charger technology वैदिकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यामध्ये आलेलो आहे. तर किवळ गावामध्ये आपण आलेलो आहे. सगळीकडे आसपास तुम्ही बघू शकता की हे गाव जे आहे डोंगरांच्या मधोमध बसलेलं आहे पायथ्याशी, बरोबर आहे. आणि ही माती सुद्धा कोणत्या प्रकारची आहे?
तांबडी माती आहे.
तांबडी आणि मुरमाड प्रकारची माती आहे.
मुरबाड.
तर या प्रकारच्या मातीमध्ये जिथं सर्व लोक ऊस शेती करताय, तर या भागामध्ये या शेतकरी मित्रांनी टोमॅटोची लागवड केलेली आहे SCT वैदिकच्या माध्यमातून. आणि हा प्लॉट त्यांनी कशा पद्धतीने डेव्हलप केला, काय काय त्याला वापरलंय आणि कशा पद्धतीचे रिझल्ट त्यांना इथं जाणवले ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण त्यांचं नाव विचारू. सर नमस्कार, आपलं नाव आणि इथला पूर्ण पत्ता सांगा.
नमस्ते, माझे नाव सुरेश हरिबा पवार, राहणार किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा.
तुम्ही टोमॅटोचं प्लांटेशन केलं, तर टोमॅटोचं प्लांटेशन करायचं का ठरवलं तुम्ही?
हां, ह्याच्या अगोदर मी एक कलिंगडाचा प्लॉट तुमच्या STC वैदिकच्या सूचनेनुसार एक घेतला होता आणि त्याचा मला रिझल्ट अतिशय सुंदर मिळाला आणि त्या ह्याच्यामुळं मला तुमच्या वैदिकचा विश्वास अधिक वाढत गेला.
अच्छा, हम्म, अच्छा,
आणि मी मग तो टोमॅटोचा प्लॉट एक धरणार होतो, तर तो माझा पहिला शिमला मिरचीचा प्लॉट होता, म्हणजे जुनं मल्चिंग आणि बेड आहे, त्याच्यावर मी तो टोमॅटोचा प्लॉट धरला आहे.
हम्म, ओके ओके,
आणि माझी पूर्ण खात्री झाली की ह्या कमी खर्चात
हां हां,
टोमॅटोचा प्लॉट ह्यांच्या वैदिक शास्त्रानुसार येऊ शकतो, अशी माझी खात्री झाली कलिंगडाच्या प्लॉटमुळं.
अच्छा,
त्यामुळं मी तो बेस वापरून टोमॅटोच्या प्लॉटला ते सर्व तुमचे Krishi Amrut,
हां हां,
RNPH, SSM, pest fighter अशा काय फवारण्या घेऊन, फवारण्या सुद्धा काही जास्त दिलेल्या नाहीत, 3 एक फवारण्या दिलेल्या आहेत आत्तापर्यंत.
SSM, हां, okay, हां, अच्छा, ओके,
आता 70 दिवसाचा प्लॉट आहे आपला हा.
हां,
आणि फळाची साईज, क्वालिटी, झाडाची फळांची संख्या खूप सुंदर आहे.
ओके, हम्म,
म्हणजे माझ्या अपेक्षेपेक्षा खूप प्लॉट तेजीत आहे.
तेजीत आहे, बरोबर आहे.
हां.
हा जो तुम्ही याचं प्लांटेशन केलं, या अगोदर याच्यावरती शिमला मिरची होती, बरोबर आहे?
हा, शिमला मिरची ती रासायनिकवर होती.
हा, हे शिमला मिरचीचं रेडी बेड आहे. आता हे बेड या दोन लाईन मधलं अंतर किती आणि बेड किती फुटाचं आहे?
4.5 फूट, 4.5 फूट.
4.5 फूट, बरोबर आहे.
हां, 4.5 फूट.
याच्यावर तुम्ही झिगझॅग पद्धतीने याची लागवड केली.
हां, झिगझॅग पद्धतीने टमाटर लागवड आहे.
अच्छा, मग लागवड करताना याला बेसल डोस काय काय टाकला तुम्ही?
कृषी अमृत, कृषी अमृत 7 बॅग टाकले होत्या, कारण मल्चिंग जुनं असल्यामुळे त्याच्या होलमध्येच भरलाय ना, मल्चिंग काढून ते देता येत नव्हता आपल्याला, त्यामुळे कमी बसलाय, अर्धाच बसलाय, अर्धाच बसलाय.
किती बॅग? 7 बॅग कृषी अमृत. अच्छा, म्हणजे तुम्ही फक्त हा अर्धाच बसलाय, बरोबर आहे.
हां, हो,
कृषी अमृत 7 ते 8 बॅग. RMPH किती टाकलंय?
RNPH 4-4 पुढे टाकलेत आणि हां, आणि 600 ग्रॅम हां सॉईल चार्जरमध्ये भिजत घालून ते वापरले.
4-4 600 ग्रामचे, म्हणजे साधारण 2400 2400 ग्राम तुम्ही RNPH वापरलं आणि SSM वापरलं.
हां,
आणि शक्ती सम्राट मिरॅकल जे आहे आपलं दाणेदार खत, ते किती टाकले?
ते 2-2 बॅगा टाकलेत.
2-2 बॅगा टाकल्या.
हो.
म्हणजे एकंदरीत असा जो बेसल डोस जो आहे, जो आपण फक्त 20 गुंठ्यासाठी सांगतो, तो तुम्ही पूर्ण एकरभर क्षेत्रासाठी वापरला.
हो हो, पूर्ण एकरासाठी वापरला, अर्ध्या एकराचा डोस.
अच्छा, ओके. मग बेसल डोस भरल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही याची लागवड केली तर आजूबाजूच्या परिसरात सुद्धा टोमॅटो लागवड करत असतील लोक, तर त्यांच्या डेव्हलपमेंटमध्ये आणि आपल्या प्लॉटच्या डेव्हलपमेंटमध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
हा, त्यांच्या ह्याच्यासाठी मी आता रासायनिकवर आमच्यातले एक शेतकरी कायम प्लॉट घेतात टमाटोचे, त्यांना मी इथं विजिटला बोलवलं आणि म्हणजे रासायनिकमध्ये आणि वैदिकमध्ये फरक आहे का नाही ही त्यांच्याकडूनच आपल्याला कळणार ना.
हम्म हम्म
ते रासायनिकवर प्लॉट घेतात नेहमी.
अच्छा, बरोबर बरोबर
मग त्यांना इथं विजिटला बोलवल्यानंतर त्यांनी मला कल्पना दिली की आमचा 50% सुद्धा माल एवढ्या ह्याच्यात येऊ शकत नाही, तुमच्या वैदिकवर हा माल आमच्या डबलीनं निघालेला आहे आणि तुमच्या वैदिकचा इथं खरोखर फायदा झालेला दिसतोय आम्हाला.
बरोबर बरोबर.
10 दिवसापूर्वी आले, 10-15 दिवसापूर्वी, त्यावेळी टोमॅटोची साईज लहान होती.
हा,
ते म्हणले आहे हा माल फक्त पोसला पाहिजे, माल भयानक आहे आणि एवढा माल आम्हाला काय वाटत नाही पोसल.
अच्छा, हा
तुम्ही आता म्हणताय आम्ही काय देत नाही, काय दिलं नाही, पहिलं दिलं तेवढंच आहे. तर म्हणले माल पोसला पाहिजे.
हा
आम्ही म्हणले रासायनिकचं काही देऊ शकतो, 052 34 देऊ शकतो, पोटॅश देऊ शकतो, फवारण्या देऊ शकतो.
हा हा,
त्यामुळे आमची खात्री आहे की आम्ही तो माल पोसू शकतो. हा माल म्हणले आम्हाला शंका वाटते. मग मी तुमच्या टीमशी संपर्क साधला, पवार साहेब असतील, तुम्ही असतील, हे शिरोडीकर साहेब असतील, पवार साहेब, त्यांनी मला पूर्ण खात्री दिली की तुमचा आत्ता जरी तुम्हाला तो फळाचा साईज लहान वाटत असली तरी आहे हे बेसल डोस हे फवारण्या तुम्ही आमच्या रेग्युलर चालू ठेवा आणि त्याचा रिझल्ट आम्ही तुम्हाला 100% काढून देतो.
अच्छा, हा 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 हा,
तर त्याप्रमाणे आज 70 दिवसाचा प्लॉट झालेला आहे आणि अगदी जम्बो साईज फळं झालेले आहेत. माझी पूर्ण खात्री झाली की बेसल डोस आणि या फवारण्यावर तुमच्या वैदिकच्या STC वैदिकच्या ह्याच्यावर म्हणजे परिपूर्ण मला फायदा मिळालेला आहे आणि प्लॉट यशस्वी झालेला आहे.
बरोबर. आता ते जे शेतकरी तुम्हाला म्हणत होते की प्लॉटची लाग तर खूप चांगली झाली टोमॅटोची, पण त्याची साईज होईल का नाही, माल पोसन का नाही, त्याच्यावरती शंका आहे.
हां हां, साईज शंका होती त्यांची.
रासायनिकमध्ये शेतकऱ्यांना समस्या हीच येते का सेटिंग होते, सेटिंगला त्रास होतो, ते त्याच्यावर काम करतात, भयानक रासायनिक वापरतात आणि सेटिंग होते, परंतु माल पोसल का नाही याची त्यांना शंका असते.
हम्म, हम्म,
का बरं? कारण की त्यांच्या खोडामध्ये, पिकामध्ये, मातीमध्ये ताकद नसते, बरोबर की नाही?
हम्म, हम्म.
पण SCT वैदिकच्या माध्यमातून आपण काय करतो की तुमच्या मातीला, म्हणजे तुमचं मेन स्टोरेज काय, मेन स्टोरेज तुमची माती, बरोबर आहे.
माती. माती.
मातीनंतर तुमचं खोड आणि खोडानंतर तुमचं पान, बरोबर की नाही?
हा,
म्हणजे अशा तीन स्टेजेसमध्ये तुमच्या झाडामध्ये काय होतं, स्टोरेज होतं.
बरोबर.
तर सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी अगोदर तुमचं मेन स्टोरेज म्हणजे मातीला रिपेअर करतं.
हा.
माती भरून निघाली का तुमचं झाड भरून निघतं. आता जर तुम्ही इथं खाली व्यवस्थित बघितलं तर मुरमाड मातीमध्ये याचं टोमॅटोचं जे खोड आहे एवढं जाड होतं का? म्हणजे याची जर जाडी बघितली तुम्ही तर माझ्या अंगठ्या एवढं जाड आहे. हे बघा,
हा हा, गाडी खूप झालेली आहे.
माझ्या अंगठ्या एवढं जाड आहे. म्हणजे ह्या पिकाचं सगळं स्टोरेज कुठं साठवलेलं आहे? खोडामध्ये आणि मुळीमध्ये.
खोडामध्ये आहे, मुळीमध्ये.
म्हणजे सेटिंग जरी झाली तरी झाड काय करणार, तिथलं स्टोरेज तुमच्या पिकाच्या वाढीसाठी वापरणार, बरोबर आहे.
पुरवणार.
तसं केमिकलवरचे जर खोड बघितले तर करंगे एवढे पातळ राहतात, त्यांना कायम डोसची गरज पडते. म्हणजे रासायनिक म्हणजे स्टेरॉइडचा पैलवान आणि हे म्हणजे खुराक खाऊ घातलेला पैलवान, बरोबर आहे.
मूळची ताकद.
मूळची ताकद म्हणजे मातीतून मिळालेली शक्ती ही सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वैदिकच्या माध्यमातून तुमच्या पिकाला आणि मातीला मिळते. आता हा प्लॉट बघून तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला सांगा.
ह्या प्लॉटमध्ये साधं गवत सुद्धा उगवत नाही असल्या प्रकारची जमीन आहे आणि ह्या जमिनीची इतकी तुम्ही तिला बलवान बनवली, त्यात एवढं मोठं फळ आम्हाला दिसते.
हा हा हा
त्यामुळे तुमच्या SCT वैदिकवर आमचा विश्वास बसायला हरकत नाही किंवा आम्हाला सुद्धा वाटते की तुमच्या मार्गदर्शन घेऊन आमचे प्लॉट घ्यावेत.
हा अच्छा अच्छा. आता जर तुम्ही बघितलं तर जबरदस्त फुटवे याला आलेले. तुम्ही म्हणता इथं गवत सुद्धा उगत नाही या मातीमध्ये. आणि याची फुटव्यांची जर संख्या बघितली आपण तर 1 2 3 4 5 6 7 ते 8 सरासरी फुटवे तुमच्या एका झाडाला आहेत. आणि जर लाग आपण बघितला तर भयंकर लाग लागलेला आहे. बघा तिकडे बघा, पूर्ण प्लॉटमध्ये असं एक सारखं फक्त असे आपण म्हणतो ना बल्ब लावल्यासारखे सगळे बल्ब दिसत आहे.
हा,
आणि साईज एकंदरीत माझ्या मते ही आपली ॲव्हरेज साईज आहे. या ही ॲव्हरेज साईज. तुम्ही हे फळ खाऊन बघितलं का?
खाऊन बैल
खाऊन बघितलं, कशी चव? हा,
फळ अगदी काकडी खाल्ल्यासारखं लागतं
खाऊन बघा.
नाही, आणि ह्याच्यापेक्षा बरं का यांचं आम्ही कलिंगड खाल्लं,
आणि भीती वाटत नाही.
हा
इतकं लाल भडक आणि गोड होतं की हां
हा.
कलिंगडचा पण रिझल्ट आपल्याला चांगला मिळाला होता इथला. असं खाल्लं आमचं कलिंगड उत्पादन 30 गुंठ्यात 18 टन निघाले बघा.
कलिंगडचं उत्पादन किती निघालं? 30 गुंठ्यामध्ये 18 टन.
18 टन.
अच्छा, आणि साईज वगैरे कशी होती त्याची ॲव्हरेज?
साईज 2च्या पुढं आणि शेवट 5.5 6 पर्यंत साईज होती. 6 7.
5.5-6 पर्यंत साईज होती.
हा.
एका एकरात किती वेली बसता?
आपल्या आपण 6000 रोपं बसवली 30 गुंठ्यात.
6000 रोप, म्हणजे 1000 रोप आपण जरा नील पकडू, 5000 रोप इंटू 7 किलो किती झाले? 35 टन माल निघाला पाहिजे, बरोबर आहे.
35 टन.
पण तेवढा निघाला का?
नाही
का बरं? कारण की आपण पूर्ण क्षमतेने बेसल डोस वापरला
वापरलं नाही.
नाही
नाही, बरोबर आहे. या हिशोबाने जर तुम्ही काम केलं तर भरपूर चांगल्या पद्धतीने.
नाही, ते रान ह्याच्यापेक्षा हलका आहे. <laughs>
माझ्या मते मागचे 15-20 मिनिटं झाले प्लॉटमध्ये फिरतोय, कुठे शर्टाला पिवळं लागलं का?
नाही
नाही नाही,
नाही लागलेलं. का बरं?
नाही.
बांधताना सुद्धा हाताला किंवा ह्याला असं पिवळं लागत नाही. पहिल्या रासायनिक प्लॉट लागत होतं,
का बरं काय विष? हा, रासायनिकच्या प्लॉटला
हा,
लागत होतं,
लागायचं SCT
सगळे
लागत होतं.
वैदिकमध्ये.
हा,
कपडे सगळं पिवळच असायचं असते.
हा, अच्छा, म्हणजे लोक हळकुंडाने पिवळे होता, तुम्ही
कपडे पिवळे व्हायचे.
हो,
हो, तसं.
टोमॅटोमध्येच पिवळे व्हायचे.
पिवळे होते. हा.
अच्छा, मग आता काय झालं असं? किती फवारण्या घेतल्या तुम्ही
आता एकच आळवणी बसले आमचं आणि 70 दिवसामध्ये
70 दिवसामध्ये?
हा.
आमच्या 3च फवारण्या झाल्या असतील,
शेतकरी विश्वास नाही ठेवणार हो.
हो, बसणारच नाही विश्वास.
3च फवारण्या.
हा,
इथं आठवड्याला तीन फवारणी करायला लागते या.
आता 15 दिवस झाले तर आम्ही इकडे आलोच नाही.
म्हणजे
आम्हाला त्रास झाला हा बांधायचा.
हा
हा, आमचं सगळं श्रम आताची चाललंय, फवारण्याकडे दुर्लक्ष आहे, बेसल डोस खालून जमिनीतनं खतं सोडण्याकडे दुर्लक्ष आहे, पाऊस पडतोय त्यामुळे जमिनीत ओल आहे सारखी, त्यामुळे ती खतं काय सोडता येत नाहीत.
हा हा,
मग दुसरा त्रास होतोय तो काय, ह्या सुतळ्या तुटतायत, डाम कालतायत बोजामुळं.
आता
उत्पादन वाढल्यानं
हा, उत्पादन वाढल्यामुळं आम्हाला ते प्लॉट सरळ करण्यातच वेळ जातोय.
याचा ताण जर पाहिला तुम्ही बघा ना.
असे वर उचलाय गेले की फळं खाली पडतायत, कितीतरी फळं खाली पडतायत बघा.
हा, <laughs> आता याचं
आता या
म्हणजे
वजन जर बघितलं तर हा ताण वाकलाय बघा, आणि मला उचलत नाही एवढं जड आहे.
झाड्या खाली पडलेत. हो, म्हणजे आमचं जे श्रम आहे आता ते सगळं त्याच्यावर चाललंय, फवारणीकडे आणि ह्याच्याकडे.
गुंठ्याला 500 किलो टनाची क्षमता असलेली यंत्रणा तुम्ही गुंठ्याला टनभर माल काढत असेल तरी असं होणारच.
हा <laughs> अच्छा, माझ्या मते काल रात्री भरपूर पाऊस पडलेला इथं आणि गरम होतोय, घाम येतोय
हा, खूप पाऊस. नाही नाही,
हो, घाम
सारखा,
3 पाऊस झाले, 3 आता पण ह्या आठवड्यात 3 पाऊस
येते.
3 पाऊस झाले.
झाले आठवड्यात.
तर ज्यावेळेस असा अवकाळी पाऊस पडतो तर अवकाळी पाऊस आणि जे मोसमी पाऊस पडतो ज्याला आपण मान्सून म्हणतो, तर यामध्ये सगळ्यात मोठा फरक असा असतो की अवकाळी पावसामध्ये जो पाऊस पडतो, जे ढग येतात ते या स्थायिक एरियातलेच असतात, म्हणजे इथूनच पाणी वर उडतं, त्याचाच ढग बनतो आणि पुन्हा त्याचाच पाऊस पडतो.
हा, नुकसान होतंय.
आणि मोसमी वाऱ्यांचा जो पाऊस असतो ते ढग समुद्रातून उठलेले असतात, बरोबर आहे. मग आता इथं होतं असं की पाऊस पडला, दिवसभर ऊन राहतं आणि जे बाष्प उठतं त्या बाष्पामुळं तुमच्या आपल्याला कसं शरीराला टोचतंय,
हां.
हा.
चटके बसतात, सेम चटके आपल्या प्लॉटला सुद्धा बसतात. आणि त्याच्यामुळे तुम्ही वाट्या झालेला ताण बघा, ताण बसतो, झाडातली आंतरिक सगळी प्रणाली बंद पडते, ज्याला चयापचय क्रिया म्हणतो आपण, तर सगळी बंद पडते आणि जेणेकरून मग ड्रॉपिंग होते, पानं पिवळे पडतात, त्याच्यावर ताण येतो.
हम्म. हा.
आणि मग अशा कंडिशनला 70 दिवस झाले तुम्ही बेसल डोस पण नाही टाकलेला.
हम्म. हम्म.
आणि केमिकलमध्ये कसं शेतकरी फेल जायचं कारण काय, तो खूप रासायनिक खत अति करतो.
हम्म.
आणि SCT वैदिकमध्ये फेल जाण्याचं कारण काय, शेतकरी निवांत राहतो, <laughs> त्याला काही काम उरत नाही ना.
हम्म.
काम.
बेसल डोस दिला, पोषण दिलं, प्लॉट चांगलं उत्पादन देतो, मग शेतकरी निवांत राहतो. परंतु हे निवांत व्हायचं नाही. प्लॉटला जर आपल्याला चांगले तोडे काढायचे असतील तर याला मी आता तुम्हाला काही ट्रीटमेंट सांगतो. मातीतून जर याचा ताण जर कमी करायचा असेल तर मातीतून अशा मुरमाड रानामध्ये हलक्या जमिनीमध्ये साधारण 5 ते 7 लिटर सॉईल चार्जर एकरी सोबत 1 लिटर एनर्जी बूस्टर हे मातीतून सोडून द्यायचं जमिनीतून ड्रिपद्वारे.
हा. हम्म.
आणि फवारणीसाठी याला तुम्ही काय करा की आपलं इन्स्टंट चार्जर आहे, इन्स्टंट चार्जर 2 ते 3 ग्राम, त्याच्यामध्ये मिल्क चार्जरचं दूध 10 मिली, बरोबर आहे, एनर्जी बूस्टर 3 मिली आणि त्याच्यामध्ये फ्रूट चार्जर 10 मिली याप्रमाणे याचा जर स्प्रे घेतला आणि सोबत क्रॉप चार्जर किंवा आपलं प्लांट फायटर, हेल्थ फायटरचा जर स्प्रे घेतला तर एकदम चांगल्या पद्धतीने हा प्लॉट सेट होईल.
हम्म. हम्म. हां.
मग याच्यामध्ये अंतर काय, का तुम्ही 8 दिवसांनी ही ट्रीटमेंट रिपीट रिपीट करायच्या, जेणेकरून पिकावरती ताण येत नाही, पिकाची चयापचय क्रिया चांगली राहते आणि वातावरण किती बिघडलं, आता हे असं वातावरण येणार, एवढा पाऊस पडणार हे कोणाला माहित होतं का?
हां. हम्म.
नाही.
याच्या आधी किती वर्ष असा पाऊस पडून गेलाय?
पडलाय की.
मे मध्ये एवढा पाऊस पडतो कधी?
हा, मे मध्ये नाही इतका पाऊस पडलेला.
नाही पडत, बरोबर आहे. म्हणजे हा अचानक अचानक आपल्या समोर आलेली,
एखादा पाऊस पडायचा, एखादा. हा, आठवड्यात इथं आता 3 पाऊस झाले,
बरोबर की नाही?
हो.
आठवड्यात 3 पाऊस.
हा, मग अचानक आलेल्या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी तुम्ही जर ही ट्रीटमेंट केली तर तुमचा प्लॉट जो आहे याचे तोडे पण चांगले होतील, साईज तर जबरदस्त झालेलीच आहे, परंतु जो ताण आपल्याला प्लॉटवरती दिसतोय हा ताण येणार नाही.
हम्म. हा. हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, बेसल डोस तुम्ही रिपीट करा. बेसल डोस जर रिपीट केला तर आता इथं साईजला भरपूर फळं तुमचे लागलेले आहेत, तर कलर, साईज, टिकवण क्षमता खूप चांगली होईल.
हम्म.
तिथं बघा लाल व्हायला सुरुवात झाली फळ.
मी डायरेक्ट तोडून फळ खातो, अजिबात मला भीती वाटत नाही, अजिबात भीती अजिबात वाटत नाही.
कसं लागतंय एकदा दाखव बरं कॅमेऱ्याकडे, त्याची जाडी आणि पाणी गळायला पाहिजे होतं त्याच्यातून.
कलर दाखव.
आपल्या याच्यात पाणी नाही काय?
नाही पाणी. हा
हा,
घर आहे घर.
घर आहे. घर आहे,
गर आहे
काय जास्त आहे?
घर जास्त
नुसता, गर
गर.
आहे.
गर आहे नुसता.
म्हणजे तुम्ही मातीमध्ये ज्यावेळेस सेंद्रिय कर्ब वाढवता त्यावेळेस तुमचं पीक सुद्धा काय होतं, ऊर्जावान होतं. आणि हे पिकाचं स्टोरेज आहे फळ म्हणजे. मग ह्याच्यामध्ये जर समजा कर्ब वाढला तर पीक तुमचं मजबूत समजायचं, आणि जर पाणी वाढलं तर तुमचं पीक कमजोर समजायचं, बरोबर आहे. म्हणजे याची भाजी पण चांगली लागणार, जे ग्राहक याला खाणार तो ग्राहक सुद्धा काय बनणार,
समाधान.
हे आता बायका बांधायला आहेत का नाही की खाली पडलेले हिरवे टोमॅटो घेऊन जातात आणि भाजी घेऊन येतात दुपारच्या जेवणाला.
समाधानी बनणार. हा, भाजी करायला <laughs> म्हणजे कच्चे टोमॅटो सुद्धा एवढे चविष्ट लागतायत.
हो, कच्चे टोमॅटो चवीस लागतात, चांगली भाजी लागते म्हणल्या.
अच्छा, मला एक सांगा आता. हा, मग आता मला एक सांगा, आजूबाजूचे जे तुमचे शेतकरी मित्र आहेत जे प्लॉट बघायला येतात ते काय म्हणतात?
ते सांगतात की आमच्या रासायनिकवर एवढा आम्हाला कधीच रिझल्ट बघायला मिळालेला नव्हता.
अच्छा,
हा, तुमचा वैदिकचा रिझल्ट अतिशय जबरदस्त आहे म्हटले.
ओके. तुम्ही हा,
आता फक्त हे माल म्हटले आम्हाला आता पुढं पोचतोय का नाही ह्याची शंका वाटते.
मग आता शंका दूर झाली का नाही?
तर आता त्यांना पुन्हा बोलवायला लागेल आपल्याला अजून.
<laughs> पुन्हा बोलवायला लागेल.
<laughs> हा, त्यांना पुन्हा बोलवायला लागेल.
अच्छा, ओके.
आता माल हा पोचलाय.
बघा,
SCT वैदिकवर शंका नाही घ्यायची, विश्वास ठेवायचा,
हा,
विश्वास ठेवायचा.
बरोबर आहे.
नाही आता मी विश्वास ठेवलाच की, मी कलिंगडाला मला विश्वास मिळाल्यामुळे मी डायरेक्ट ह्याच्या विश्वास ठेवला ना, टोमॅटोला डायरेक्ट वापरलं.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
हा.
आता SCT वैदिक तंत्रज्ञान जर तुम्हाला मिळालं नसतं तर प्लॉटची काय कंडिशन असते?
हम्म. आता ह्या पावसात प्लॉट वजाडला असता <laughs> पहिल्या तोड्यातच.
सगळे
सगळा माल खाली.
हा, माल बी खाली पडला असता.
माती संग फळं बी वाहून गेले असते.
हो,
हा, अच्छा,
तो प्रॉब्लेम रासायनिकला जास्त येते.
रासायनिक वरचे प्लॉट टिकतच नाही. तोडं चालू झाला की सगळ्या नुसत्या काटक्या राहतात.
आता तिथं चिखलीपाशी एक प्लॉट आहे बघा, तुम्ही आता बघितलं का?
त्या मला वाटतं 3 ते 4 तोडे झालं असतील तिथे.
वाटवला वाटवला.
सगळे सडामच राहते ती.
हो, वाटवच आहे तिथं
हा, केमिकल
ओके.
पूर्ण हे झालाय,
अच्छा,
म्हणलं ते आहे.
रासायनिकच आहे तो.
मग आता तुमच्या जे पंचक्रोशीतले जे काही शेतकरी किंवा संपूर्ण महाराष्ट्रातून तुम्हाला शेतकरी बघताय, तर त्यांच्यासाठी काय संदेश द्याल?
हां. आम्ही तर आता पूर्ण माझी खात्री झालेली आहे, कारण कलिंगडाला ज्यावेळी मी वापरलं त्यावेळी मी बेतबेतच वापरलं होतं आणि मला कलिंगडाचा जसा रिझल्ट मिळाला तसं नंतर माझी भीती पूर्ण नष्ट झाली आणि टोमॅटो मला पुन्हा 1 एकर धरायचा होता, तर त्यामुळे मी मग पूर्ण धाडस केलं की माझी खात्री झाली ना, कलिंगडाला रिझल्ट मिळाला आहे त्या अर्थी मला टोमॅटोला रिझल्ट मिळणार.
हम्म. हम्म. हा. अच्छा. अच्छा.
मग त्यामुळे माझी पूर्ण खात्री झाली आणि माझी ही माहिती बघून इतरांनी सुद्धा STC वैदिकच्या पूर्णपणे प्रयत्नात राहून STC वैदिकचा पूर्णपणे वापर करा आणि त्याचा अगदी चांगल्या पद्धतीनं प्लॉट सक्सेस होत आहेत अशी माझी पूर्ण खात्री झालेली आहे.
हम्म. हम्म.
बस बागायतदार आहेत.
नेहमीच्या रासायनिकपेक्षा फार सुंदर आहे.
आता मार्केटमध्ये आपण टोमॅटो खातो किंवा आजूबाजूला टोमॅटो खातो आणि तुम्ही SCT वैदिकचा टोमॅटो खाल्लाय, आता हा 100% प्लॉट आहे,
यातला गर इतरांच्या तुलनेत भरपूर जास्त आहे आणि चवदार आहे.
चवदार आहे.
हां,
अच्छा, हे खाल्ल्यानंतर असं आंबट आंबट तोंड पडतं,
तोंडाला काय त्याचा एकदम म्हणजे व्यवस्थित काय त्याचं म्हणजे बेचव असं काय लागत नाही, काय लागत नाही.
बेचव असं काही लागत नाही, टेस्टी आणि पौष्टिक.
हो, किंबहुना शेतातला टमाटो तुम्ही बिनधुता खाऊ शकत नाही रासायनिकमधला.
बरोबर आहे?
हा आपण खाणे इतपत आपलं
बरोबर. डायरेक्ट तोडून खाल्ला.
आता बायका जर बांधायला होत्या ना, त्यांनी
तोडून खाऊ शकतो.
हा,
डायरेक्ट टोमॅटो नेऊन जेवताना खाल्ले आज, कारण मी त्यांना इथं तोडताना बांधताना खाऊन दाखवला.
हां, आणि हे बघून आम्हाला सुद्धा वाटतंय आमच्या इथं
माझी खात्री आहे म्हणलं ह्याला रासायनिकचा डोसच नाही ना काय फवारणी,
बरोबर आहे,
आमचं असं वाटतंय की आम्हाला आता आम्ही सुद्धा इकडं वळायला काय हरकत नाही.
त्यामुळे आपली पूर्ण खात्री आहे.
बरोबर आहे,
आमच्याकडे ऊस शेती असते, पण ऊस शेतीला सुद्धा तुमचा रिझल्ट चांगले मिळतील असे आम्हाला अपेक्षा धरून आम्ही सुद्धा तुमच्याकडे नक्की वापर करू.
एकदम बढिया.
आता आम्ही उसाला 8 साली ऊसाची रान तयार केली होती, त्यासाठी त्याचं तुमचं मार्गदर्शन मिळावं यासाठी तुमच्या कार्यक्रमासाठी आम्ही तो उपस्थित राहिलो आहे.
हा, अच्छा, ठीक आहे.
तर चवीतला फरक सांगू का टोमॅटोचा?
हा,
आपलं बोलणं चाललंय पण खायचं थांबू वाटलं नाही, मोह आवरणा.
<laughs> मोह थांबत नाही, मोह आवरत नाही. शेतकऱ्याचा हाच प्रॉब्लेम आहे की स्वतःच्या शेतातला माल त्याला खाता येत नाही रासायनिकमुळे. जे तो पिकवतोय त्याचाच आनंद जर त्याला घेता येत नसेल तर त्यांनी कशी अपेक्षा करावी की ग्राहकांनी चांगला पैसा देऊन तो माल विकत घ्यावा?
नाही खाता येत, धुतल्याशिवाय खाता येत नाही. आता आमच्या काकडीच्या 2 वळ्या आहेत, टोमॅटोच्या 2 वळीला रोपं तोट आली म्हणून मी काकडी लावली आहे.
हा हा,
तर ती काकडी सुद्धा मी पहिल्यांदा डायरेक्ट खाऊन दाखवली, काकडी डायरेक्ट खायचो मी, म्हणजे फवारणी रासायनिकची नाहीच ना त्याच्यावर.
अच्छा, नाहीये. वरती केमिकल वरती साधारण जनरली निघतात 1000-1500 जाळ्या, परंतु ह्या प्लॉटची आता माझ्या मते
हा.
1500-1600 झाडं निघायला पाहिजे जाळ्या, जर हा प्लॉट चांगला तुम्ही चालवला. पण एवढ्या जाळ्या जाळ्या काढायच्या असेल तर याला कंडिशन एक, तुम्हाला दुसरा बेसल डोस भरावा लागेल.
हां हां. हम्म. हां हां.
आपली ABCD treatment येते, ज्याच्यामध्ये फुटवा काढायची ट्रीटमेंट आहे, फ्लावरिंग काढायची ट्रीटमेंट आहे, सेटिंगसाठीची ट्रीटमेंट आहे आणि एक स्प्रे संरक्षणाचा असतो.
हां. हम्म.
तर याच्यातलं तुम्हाला महिन्याभरात साधारण 5-6-7 दिवसाच्या अंतराने हे सगळे स्प्रे टाकायचे, बेसल डोस द्यायचा आणि दर 8 दिवसाला सॉईल चार्जर सोडायचं.
हां हां. हम्म.
तुमचा 10-15, 15-20 हजार रुपये खर्च होईल याच्यामध्ये, परंतु तुम्हाला 60-70 हजाराचे तोडे देऊन जाईल.
हां.
त्याच्यापेक्षा काय पाहिजे?
हम्म, हम्म, बरोबर आहे. आमचा आहे हा माल फक्त पोचला पाहिजे एवढीच आमची अपेक्षा आहे.
100% पोचणार.
आहे हा माल पोचला तरी सुद्धा
<laughs> हातात आहे ना, पोचले ना मग.
पोचलेला हातात.
हातातलं पोचलाय, झाडाचा राहिलेला
नारळ पाहिजे का टोमॅटो पाहिजे?
टोमॅटो पोचलेत, राहिलेले टोमॅटो पण असे, हा राहिलेले टोमॅटो असे पोचले पाहिजेत.
मालक पोसायचा राहिलाय. नाही
बरोबर आहे,
मालक पोसायला
पोचतायत पोचतायत.
पोचतील पोचतील पोसाय.
दर काय मालकाच्या हातात नाही, त्यामुळे मालक
हे बघा, तुम्हाला एक सांगू का बरं का, माल पोसायचं ना ना शेतकऱ्याच्या हातात आहे ना याच्या तुमच्या केमिकलच्या हातात आहे.
हम्म.
माल पोसायचं तुमच्या झाडाच्या आणि पानाच्या हातात आहे. का बरं?
हम्म.
जेवढं मोठं पान तेवढं मोठं फळ.
हो.
आता तुमचं जर पानाने चांगलं कार्य केलं, तुमच्या खाली जर पानं बघितले सगळे मोठे मोठे पानं आहे,
हां हां
हम्म.
बरोबर आहे. मग खाली खाली असणारे सगळे फळांची साईज जास्त आहे, नारळासारखी मोठी.
मोठे मोठे.
हां.
हा.
SCT वैदिक काय शिकवतं शेतकऱ्यांना का तुम्ही 80% खर्च मातीवर करा, 20% वरती पिकावरती करा.
हम्म. हम्म.
त्यानंतर काय सांगतं, तुम्ही जर तुमच्या मुळीवरती, पांढऱ्या मुळीवरती आणि तुमच्या पानाच्या कॅनोपीवरती म्हणजे पानावरती जर काम केलं तर तुम्हाला साईजसाठी घाबरायचं कारण नाही ना.
हम्म.
पान फॅक्टरी आहे, फळ गोडाऊन आहे.
हम्म.
या फॅक्टरीमध्ये जेवढा माल बनन स्टोअर कुठं होईल? फळामध्ये.
फळामध्ये.
मग जर तुम्हाला साईज वाढवायची तर तुम्ही पानावर काम करा, साईजवरती काम करू नका. आणि रासायनिकचे शेतकरी याच्या उलट करता.
हम्म.
रासायनिक शेतकरी काय करता, नुसते फुगवायला बघता, पण 05234, पण 05234 काय करतं, पानातलाच अन्न तिथं नेऊन टाकतं.
05234.
मग झाड कमजोर होऊन जातं ना, ते त्यांच्या लक्षात येत नाही.
हम्म.
एक दोन तोडे निघता, नंतर प्लॉट थकून जातो. तसं आपलं नाही. तुम्हाला इथं मार्गदर्शन कोण करतं?
मला मार्गदर्शन आमचे शिरवडेचे मित्र किरण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही ट्रीटमेंट सगळी चालू आहे.
अच्छा, ओके. तर किरण पाटील सर, आपला नंबर सांगा शेतकऱ्यांना.
नमस्कार, माझं नाव किरण रघुनाथ पाटील, राहणार शिरवडे. आपलं शॉप आहे वेदिका ॲग्रो, शिरवडे फाटा. माझा मोबाईल नंबर आहे 9096415343.
ठीक आहे, धन्यवाद.
हां.
धन्यवाद.
ओके.